नांदणी गावातून आपल्या आपल्या सर्वांची लाडकी हत्ती mahadevi हिला पेटाच्या तक्रारीवरनं कोर्टाच्या आदेशानं नेण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. पण मी पेटासारख्या संस्थांना जे स्वतःला प्राणीमित्र म्हणून घेत आहेत त्यांना मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की तुम्ही माणसामध्ये आणि जनावरांमध्ये फरक करत असताना जे जनावर माणसाळलेलं आहे, जो प्राणी माणसाळलेला आहे तो तिकडं दुसरीकडं कुठंच राहू शकत नाही. ती हत्ती फक्त आणि फक्त नांदणी गावामध्येच आनंदाने राहू शकते आणि त्या मठाधिपत्यांच्या आशीर्वादामध्येच आणि त्यांच्या असणाऱ्या व्यवस्थेमध्येच चांगली राहू शकते. जशी माणसाची सायकोलॉजी असते तशी प्राण्यांचीही सायकोलॉजी असते आणि तिच्यावर होणारा सायकोलॉजिकल परिणाम खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी तुम्ही कारणीभूत ठरणार आहात. PETA स्वतःला जर प्राणीमित्र म्हणून घेत असेल आणि प्राण्याच्या संरक्षणार्थ हे आपण सर्वजण करत असाल तर गावागावामध्ये आमच्याकडे भटकी कुत्री फार मोठ्या प्रमाणात आहे. शहरापासून ग्रामीण भागामध्ये त्यांनी हौदास मांडलेला आहे. तुम्ही ती वनताराला सुपूर्द करण्यासाठी काय करता येते पहा, आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू. पण जे जनावर पाळीव जनावरासारखं त्या ठिकाणी राहिलंय, आमच्या बरोबर घरच्या कुटुंबाच्या सदस्यासारखं राहिलंय, त्याला इतकं प्रेम त्याचं गावकऱ्यांच्यावर आहे आणि गावातल्या लोकांचं त्याच्यावर आहे. श्रद्धेचं एक स्थान म्हणून सहाशे वर्षाची परंपरा त्या मठाला त्या ठिकाणी आहे. असा आमच्या आत्म्याला हात घालण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलंय. निश्चितच याला आम्ही लोकसभेमध्ये वाच्यता फोडू.